नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आता येत्या काही महिन्यांमध्ये तुमच्या घरी असणारे जे वीज मीटर आहेत तर ते आता बदलण्यात येणार आहेत आणि याची जागा आता प्रीपेड मीटर घेणार आहे. तर लक्षात घ्या, सर्वप्रथम जे शासकीय वसाहती आहेत किंवा ऑफिस आहेत किंवा कार्यालय आहेत तर यामध्ये हा मीटर बसवला जाणार आहे आणि त्यानंतरच तुमच्या परिसरामध्ये मागणीनुसार हा मीटर बसवला जाणार आहे. तर लक्षात घ्या, सदरच्या मीटरमुळे कोणकोणते लाभ होणार आहेत आणि कसा असेल हा मीटर, तर या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. तर सध्या चुकीचं लाईट बिल, त्यानंतर बिल उशिरा येणे यासारख्या वारंवार तक्रारी लक्षात घेता आता संपूर्ण महाराष्ट्रातील तसेच इतर ठिकाणी असणारे जे जुने मीटर आहेत ते बदलण्यात येऊन आता प्रत्येकाच्या घरी प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहेत. चला तर सरच्या प्रीपेड मीटर संदर्भात या दहा गोष्टी तुम्हाला माहिती असायलाच हव्या. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सदरचे जे प्रीपेड मीटर जे बसवले जाणार आहेत तर आता तुम्ही जसे मोबाईल, डिश टी व्ही यांचा जसा रिचार्ज करता तशा प्रकारे तुम्हाला रिचार्ज करावा लागेल आणि जेवढा रिचार्ज उपलब्ध असेल तेवढाच तुम्हाला विजेचा वापर करावा लागेल. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लगेचच तुमच्याकडे मीटर बसवले जाणार नाही आहेत. तर सर्वप्रथम शासकीय वसाहती कार्यालयामध्ये हे प्रीपेड मीटर बसवले जातील आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने मागणीनुसार घरगुती व्यावसायिक ग्राहकांकडे हे मीटर लावण्यात येतील. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच आत्ता सध्या तुम्ही बिल जरी भरलं नाही तर तुमची वीज चालू ठेवली जाते, परंतु सदरचे प्रीपेड मीटर बसवल्यानंतर जितक्या रकमेचे रिचार्ज तुम्ही केले असेल तितकीच वीज तुम्हाला वापरता येणार आहे. तर लक्षात घ्या, सदरचा रिचार्ज तुमचा जर संपत आला असेल तर ग्राहकांना सूचना मिळेल, मेसेज येईल आणि तसं ॲप देखील डेव्हलप केलेला आहे. तर हे मीटर बसल्यानंतर चुकीचे मीट मीटर रिडिंग घेतले जाणार नाही आहे, तसेच वीज बिल वेळेत मिळाले नाही अशा तक्रारी थांबतील. तर यामध्ये टप्प्याटप्प्याने मीटर बसवणार, तसेच प्रीपेड मीटरवर रोज किती वीज वापरली, बिल किती झाले, शिल्लक पैसे किती राहिले याचा आकडा तुम्हाला ठळकपणे दिसेल. तर यापूर्वीच नांदेड, नाशिक, कोल्हापूर, मुंबई या शहरात देखील हे मीटर बसवण्यात आलेले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जर रिचार्ज संपला तर वीज बंद होणार आहे आणि पुन्हा रिचार्ज केल्यानंतर एक तासामध्ये तुमची वीज चालू होईल. तर या मीटरमध्ये तुम्हाला शंभर रुपयापासून रिचार्ज उपलब्ध असेल आणि तुम्ही पोस्टपेड किंवा प्रीपेड यापैकी कोणताही एक तुम्हाला ऑप्शन देता येईल. तर अशा प्रकारे नवीन जे प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहे तर या संदर्भातली ही संपूर्ण माहिती पाहिली. तर अशा प्रकारे खात्रीशीर माहिती आणि योजनांसंदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट करा.